नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 25/12/2020 आपण आहो पद्माकर सेवादासजी काळे यांच्या संत्रा प्लॉटमध्ये. इनफ्लक्स कंपनीचे सुपर क्रॉप, ॲग्रीलाईफ आणि ऑलराऊंडर याची आपण आंब्या बार फुटण्यासाठी स्प्रिंग घेत आहो. स्प्रिंग यासाठी घेत आहो की या जमिनीचं वैशिष्ट्य असं आहे की एक वर्ष जर बार फुटला तर दुसऱ्या वर्षी बार फुटत नाही आणि झाडंसुद्धा पतले पतले फुटतात. म्हणजे एक झाड इथे, दोन झाड तिकडे, असं म्हणजे अस्ताव्यस्त झाडं फुटतात, एक सलग झाडं फुटत नाही. झाडं सलाटण्याचं प्रमाण वाढलेलं होतं. इनफ्लक्स कंपनीचे आपण वेळोवेळी प्रॉडक्ट वापरत आहो. सॉईल लाईफ, भूअस्त्र, super crop, agri life, allrounder, all clear. यामुळे का होतं की झाडांना पांढऱ्या मुळ्याची सशक्त वाढ होते, झाडं निरोगी होतात आणि बार फुटण्यासाठी, फुलं जास्त येण्यासाठी सुपर क्रॉप आणि ॲग्रीलाईफ काम करतं. आपण ॲग्रीलाईफ 200 लिटर पाण्याला अर्धा लिटर घेत आहो. सुपर क्रॉप टाकत आहो 500 ml 200 litre पाण्यासाठी. वेळोवेळी इनफ्लक्स कंपनीचे प्रॉडक्ट वापरून आपण उत्पन्नात वाढ करत आहोत. आमचे झाडं सलाटले होते, यावर्षी सलं तोडली आहे, झाडं व्यवस्थित झाले आहे, पानांची संख्या वाढलेली आहे, अनुभव चांगला आहे. माझ्या बाजूलासुद्धा बगीचा आहे, त्यालासुद्धा या औषधीची माहिती दिली, पण त्यानं ते ऐकलं नाही आणि मागच्या वर्षीचा बार त्याचा फक्त अर्धी गाडी माल निघाला 300 झाडामध्ये आणि माझा 400 झाडामध्ये 4 गाड्या माल निघालेला आहे. त्यामुळे हे औषध वापरल्यानं आपल्याला फायदा नक्कीच झाला असं म्हणता येईल. कारण का बाजूला फक्त धुरा आहे, त्याचे 250-300 झाडं आहे, माझे 400 झाडं आहे. मी इनफ्लक्स कंपनीचे पूर्ण प्रॉडक्ट वापरले बार फुटण्यासाठी, त्यानं काहीच वापर केला नाही आणि त्यानं पारंपरिक पद्धतीने त्याच्या पद्धतीने ते संत्र्याचे झाडं केले, त्याचा अर्धा गाडी माल निघाला, माझा 4 गाड्या माल निघाला. हाच अनुभव यावर्षी आपल्याला याचा परफॉर्मन्स भेटलेला आहे, अनुभव चांगला आहे. धन्यवाद मित्रांनो.